मारेगाव तहसीलवर वंचित बहुजन आघाडीचा विराट मोर्चा. मारेगाव बिहारमधील बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात द्यावा या मागणीसाठी आज मारेगाव तहसीलवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विराट मोर्चा काढण्यात आला. हजारो कार्यकर्ते व शेतकऱ्यांच्या उपस्थितीत हा मोर्चा तहसील कार्यालयात धडकला. मोर्चाचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे व वणी विधानसभा प्रमुख राजू निमसटकर यांनी केले. महाविहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात द्या, सनातनी व्यवस्थेतून मुक्तता करा, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून सातबारा कोरा करा, मारेगाव तालुका ओला दुष्काळग्रस्त घोषित करा अशा मागण्यांसह घोषणाबाजी करण्यात आली. मोर्चेकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देत सरकारच्या धोरणांचा निषेध केला. यावेळी वणी मारेगाव तालुक्यातील मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मारेगाव तहसीलवर वंचित बहुजन आघाडीचा विराट मोर्चा. मारेगाव बिहारमधील बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात द्यावा.
आज वंचित बहुजन आघाडी मारेगावच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध समस्या, महाबोधी महाविहार आणि सध्या जे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करावा यासाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही इथे मोर्चा काढलेला आहे. आज आत्ता सध्या तहसीलदार आम्ही निवेदन दिलेलं आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने संविधानाचं पालन करून आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. भविष्यात शासनाने या आमच्या सर्व समस्याचं निराकरण करावं, सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी करावं, सध्या जे ओला दुष्काळ झालेला आहे ते पूर्ण 100% जाहीर करावं, हे आमची आज शांततेच्या मार्गाने संविधानाच्या मार्गाने अवलोकन करून आम्ही आज मागणी केलेली आहे. भविष्यात जर या शासनानं या गोरगरीब शेतकऱ्याकडे जर लक्ष दिलं नाही, त्यांना ओला दुष्काळ जाहीर केला नाही किंवा त्यांना पूर्ण कर्जमाफी केली नाही तर वंचित बहुजन आघाडीचं उग्र रूप भविष्यात काळात या तुम्हाला मारेगावमध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे तुम्हाला दिसेल, एवढं तुम्हाला या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सांगतो.
वंचित बहुजन आघाडीचा.
सोबतच 77 वर्षा, एक मिनिट, सोबतच आमचं महाबोधी महाविहाराचं हे जे आंदोलन आहे मागच्या स्वातंत्र्याच्या 77 वर्षापासून सुरू आहे. 60 वर्ष काँग्रेसचं राज्य असताना सुद्धा त्यांनी बौद्धांचं बौद्धविहार बौद्धांच्या हवाले केलेलं नाही आहे. उरलेले जे 15-16 वर्ष बीजेपी राज्य केलं त्यांनी सुद्धा हे बौद्धविहार बौद्धांना दिलेलं नाही आहे. आमचं साधी सोपी एकदम म्हणजे अळणाला समजणारी आमची भूमिका आहे. मुसलमानांची मस्जिद मुसलमानांकडे आहे, हिंदूंचं मंदिर हिंदूंकडे आहे, ख्रिश्चनांचं चर्च ख्रिश्चनांकडे आहे, शिखांचा गुरुद्वारा जो आहे तो शिखांकडे आहे. त्याच तत्वावर बौद्धांचं बौद्धविहार महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या हवाले करावं हे आमची मागणी आहे. एवढी शासनाने पूर्ण करावी एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.